स्वर्गीय अरविंद भोंडे हजारो रसिकांच्या दैनंदिन आयुष्यातील ताणतणाव कमी करून त्यांचं जगणं सुसह्य करण्याचा प्रयत्न करणारा हास्यकवी. आपल्या अस्खलित आणि ओघवत्या वाणीतून अगदी सहजपणे विनोदाची पेरणी करून रसिक श्रोत्यांना खळखळत हसत ठेवणारा हास्यसम्राट म्हणजेच स्वर्गीय अरविंद भोंडे. समोर बसलेल्या असंख्य रसिकांची नाडी ओळखून त्यांना मंत्रमुग्ध करण्याची अद्भुत किमया साधलेला हास्य कलाकार म्हणजे स्वर्गीय अरविंद भोंडे. हसवणे हाच आपुला धर्म, हसवणे हेच आपुले कर्म, असे जीवनसूत्र मानणाऱ्या स्वर्गीय अरविंद भाऊंचा जीवनपट तितकाच चढ उतारांनी भरलेला आहे. अरुण या टोपण नावाने परिचित असलेल्या अरविंदरावांचा जन्म एक जुलै एकोणीसशे चौसष्ट रोजी काटेपूर्णा प्रकल्प असलेल्या महान येथे झाला. त्यांचे मूळ गाव मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी हे होते. वडील जगन्नाथराव भोंडे हे पाटबंधारे विभागात नोकरीला होते. वडिलांच्या वारंवार होणाऱ्या बदलीमुळे अरविंदरावांचे शिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी झाले. अरविंदराव हे एकूण चार भावंडे. घरची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. काही काळ लोटला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अरविंदरावांची पाटबंधारे विभागात मोजणीदार पदावर निवड झाली. पहिली पोस्टिंग यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथे झाली अन अरविंद भाऊंची आर्थिक गाडी रुळावर आली. तरुण वयात अरविंद भाऊंना कथाकथन, नकला, भारूड, हास्यविनोद, वराडी कविता व अभिनयाची आवड निर्माण झाली. एक हास्यव्यंग कवी, कलाकार म्हणून त्यांनी मंच गाजवायला सुरुवात केली. वराडी झपका कार्यक्रम असा की पोटभर हसा या बॅनरखाली अरविंद भाऊंनी कार्यक्रमाचा धूमधडाका हळूहळू महाराष्ट्रात सुरू केला. याच काळात स्वर्गीय हिम्मतराव शेकोकार यांनी स्थापन केलेल्या अंकुर साहित्य संघाशी ते जोडले गेले. अंकुरच्या प्रसार आणि प्रचारामध्ये अरविंद भाऊंनी मौलिक योगदान दिले. त्याचेच फलस्वरूप म्हणून अंकुरने त्यांची केंद्रीय सचिव, केंद्रीय कार्याध्यक्ष ते केंद्रीय अध्यक्ष अशा विविध जबाबदारीच्या पदावर अविरोध निवड केली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अरविंदराव चतुर्भुज झाले. खामगाव येथील डोंगे परिवारातील सौ दुर्गाबाईशी त्यांचा विवाह झाला. अरविंद भाऊ उत्तम कलाकारासोबतच एक कुटुंब वत्सल पुरुषसुद्धा होते. अरविंद भाऊचा सुखाचा संसार सुरू झाला.
संसारवेलीवर चिरंजीव धीरज आणि कन्या राणीच्या रूपाने दोन गोंडस फुले उमलली. सन दोन हजार आठमध्ये झी टी व्ही मराठी वाहिनीद्वारे सुरू झालेल्या महाराष्ट्राचा हास्यसम्राट या कार्यक्रमासाठी अरविंद भाऊंची निवड झाली. ही निवड सार्थ ठरवत त्यांनी अंतिम फेरीपर्यंत मजल मारत अंतिम दामध्ये आपले स्थान निश्चित केले होते. सिनेसृष्टीतील मोठमोठ्या नटांना त्यांनी पोट धरून हसवण्यात भाग पडलं. अरविंद भाऊ टीव्ही स्टार कलाकार म्हणून ओळखले जाऊ लागले. नामदार विलासराव देशमुख, नितीनजी गडकरी, कृषीमंत्री भाऊसाहेब फुंडकर यासारख्या राजकीय नेत्यांसोबतच अभिनेते मकरंद अनासपुरे, गायक सुदेश भोसले, जितेंद्र जोशी, गीतकार जगदीश खेबुडकर यासारख्या दिग्गज कलाकारांनी अरविंद भाऊंचे कौतुक करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली होती. अरविंद भाऊ झी टी व्ही हास्य सम्राटमध्ये झळकले आणि त्यांच्या हास्य कार्यक्रमाचा वारू चौफेर उधळायला लागला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी दीड हजारापेक्षा अधिक कार्यक्रम केले. अरविंद भाऊंनी फारशा कविता लिहिल्या नसल्या तरीही लुगडं, होशीन बाबू जाळा, कोण म्हणते आपला देश महान नाही यासारख्या कविता म्हणजे त्यांच्या अस्सल प्रतिभेची साक्ष ठरतात. अरविंद भाऊ हास्य कलाकारासोबतच एक चारित्र्य संपन्न, सहृदयी, अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. कधी अकोला कारागृहातील कैद्यांनाही त्यांनी पोटभर हसवलं, तर कधी आपल्या कर्मचारी बांधवांना स्ट्रेस मॅनेजमेंटचं रहस्य पटवलं. महाराष्ट्रातील चाळीस नामवंत कवींच्या कवितामधून कोण म्हणते आपला भारत देश महान नाही या कवितेने प्रथम क्रमांक पटकावला होता. या त्यांच्या महान कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र कामगार परिषदेने महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी, गीत रामायणकार गदी माडगुळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणारा साहित्य क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा गदिमा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला होता. तसेच महाराष्ट्र सिंचन परिषदेचा दोन हजार सहा साली जलपुरस्कार आणि बुलढाणा जिल्हा साहित्य संघातर्फे दोन हजार अकरामध्ये श्रीपाद कृष्ण कोलटकर हास्यसम्राट पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले होते. नटश्रेष्ठ निळू फुले कला फाउंडेशनतर्फे स्वर्गीय निळू फुले साहित्य कला गौरव पुरस्कार देऊन अरविंद भाऊंना गौरविण्यात आले होते. अशा प्रकारे अरविंद भाऊ एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. आज त्यांचा साहित्यिक वारसा त्यांचे पुतणे Prashant Bhonde आणि सुनबाई सौ प्रिया भोंडे समर्थपणे पुढे नेत आहेत, ही सुखद बाब आहे.
अरविंद भाऊ आणि पाटबंधारे विभाग यांचं एक अतूट नातं जुळलं होतं. गावोगावी जाऊन पाण्याचं आणि पाणी वापराचं त्यांनी महत्त्व पटवून दिलं होतं. मार्ग समृद्धीचा ही त्यांनी लिहून सादर केलेल्या गाण्यांची ध्वनिफीत संपूर्ण महाराष्ट्राने ऐकली होती. पाटबंधारे विभागात केलेल्या त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊनच उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला होता. जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ घेऊन प्रत्येकाशी सौजन्याने राहणाऱ्या अरविंद भाऊंची सलग वीस वर्ष पाटबंधारे विभागात सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी अविरोध निवड व्हावी हेच त्यांच्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे रहस्य होतं. त्यांनी कधीच कुणाला नाही फसवलं. त्यांनी कधीच कुणाला नाही फसवलं, फक्त प्रत्येकाला पोटभर हसवलं. अशा महान देवमाणसाला कॅन्सरसारख्या आजारानं आपल्या जाळ्यात अलगद फसवलं. हसवता हसवता रसिकांच्या डोळ्यांच्या कडा अलगद ओलावून टाकणारा, प्रसंगी त्यांना अंतर्मुख करणारा अवलिया हास्य सम्राट अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी आपल्यामधून अचानक निघून गेला. स्वर्गीय अरविंद भाऊंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.